जय भीम,
छान आहे.
जय संविधान. असंच एक सामाजिक काम करत असताना एक आलेला अनुभव मी एक गीतातून सादर करते. एक स्त्री आपल्या घरातलं सुख म्हणजे सुनाचं कौतुक आणि त्रास कशा पद्धतीचा होता ती तिनं सांगत होती आणि मी ती कवितातून मांडणी केलेली आहे. माझ्या सुनबाईनं माझ्या म्हातारपणाचं कसं मात्र केलं, मी गावाला भारी होते तिनं मोलकरीण बनवलं. मी गावाला भारी होते तिनं मोलकरीण बनवलं. सकाळ सकाळी उठावं मी घरदार सारं झाडावं, धुणं भांडी नाही केलं तर जेवण कसं मी करावं. पोरीवर घालून शिव्या शाप देतिया, मला अभद्र बोलून तिनं येड केलं. मी गावाला भारी होते तिनं मोलकरीण बनवलं. मी गावाला भारी होते तिनं मोलकरीण बनवलं. गरीब भावाची ती माझ्या पोर, वाटलं जीवाला ती देईल आधार. भाची सून केली मी तेव्हा वाटली मजा, आता भोगते सजा. माझ्या सारच अंगलोट सार आलं. मी गावाला भारी होते तिनं मोलकरीण बनवलं. मी गावाला भारी होते तिनं मोलकरीण बनवलं. माझ्या सुनबाईनं माझ्या म्हातारपणाचं कसं मात्र केलं. मी गावाला भारी होते तिनं मोलकरीण बनवलं. मी गावाला भारी होते तिनं मोलकरीण बनवलं. जय हिंद.